चित्रपटाबद्दल सांगेन की अ, आत्ता सध्या आमचे फेस्टिवल रन्स चालू आहेत. मला खूप उत्सुकता लागली आहे की ह्या प्रचंड अ, तमाम प्रेक्षकांपर्यंत कधी पोहोचेल, कारण मोर दॅन माझं काम पोहोचण्यापेक्षा मला असं वाटतं ही फिल्म खूप छान आहे आणि ही फिल्म नमूद करण्याजोगी आहे, तर त्यामुळे ती फिल्म लोकांपर्यंत पोहोचावी हे महत्त्वाचं आहे. चांगला सिनेमा लोकांपर्यंत पोहोचावा हे महत्त्वाचं आहे. सो वर आधारित अ, ही स्टोरी आहे. राजराणी शर्मा अ, या ज्या आहेत त्यांच्यावर ही स्टोरी आहे. त्यांची किडनी डोनेशन, त्यांचा किडनी डोनेशनचा प्रवास, त्यांच्या नवऱ्याला लागणारी किडनी आणि त्यांनी ते डोनेट करणं याचा तो प्रवास आहे. अ, त्यांचं स्ट्रगल, त्यांनी केलेल्या काही गोष्टी त्या दरम्यान, अ, जसं मी म्हणलं तीन हजार तिकीट अ, याची विक्री करणं, एक एखादा मोठा इव्हेंट करणं, तर आत्ता बोलताना आपल्याला ते खूप सोपं वाटतं, पण त्या काळी ते प्रचंड अवघड होतं आणि आत्ताही मला असं वाटतं काही लोकांना ते अवघड जाऊ शकतं. सो हा प्रवास आहे. आणि अ, जसं मी आधी पण म्हणलं होतं की काही लोकांना हा खूप सामाजिक विषय वाटू शकतो, पण ही एक छान लव्ह स्टोरी पण आहे. ब्रदर्स आत्ताशी ॲक्च्युली सहभाग सहभागापेक्षा आम्ही अ, तिथे त्या स्टुडिओमध्ये आमचं प्रीमियर झालं करे करेजचं. सो ती आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती, कारण का अ, मराठी लोकांनी केलेला चित्रपट ज्याचं ॲक्च्युली कुणाला फार अपेक्षा नव्हती की याचं आपण एवढं करू शकतो, इतका हा चित्रपट चांगला होईल की तिकडनं इन्व्हिटेशन येईल की आपण त्या स्टुडिओमध्ये त्याचं प्रीमियर करू, तर ही आमच्यासाठी खूप मोठी अ, गोष्ट होती. सो आता बघू, जसं मी म्हटलं फेस्टिवल रन्सला पाठवली आहे फिल्म, तर इतकीच अपेक्षा आहे की चांगल्या चांगल्या फेस्टिवल्सला ती फिल्म जावी, अ, त्याला त्याची त्याची बक्षिसं मिळावी. So let's hope.